आज संपूर्ण राज्यामध्ये महिला सुरक्षितचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. राज्यात महिलांच्या सुरक्षिततेचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा डंका वाजविला जात असताना दुसरीकडे राज्यात लाडक्या बहिणींवर अत्याचारांमध्ये वाढ होत आहे आणि त्या महिला अत्याचाराच्या घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत आणि या घटना थांबवण्यासाठी गृहमंत्री त्याचबरोबर गृह खाते पूर्णपणे अयशस्वी झालेले आहे, अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं आज जोरदार निदर्शने करून सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आणि यावेळी महिला शहर जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे, सांगली विधानसभेचे अध्यक्ष सचिनदादा जगदाळे, उत्तम आबा कांबळे, सूर्यवंशी काका, महिला अध्यक्षा प्रियंका विचारे, शारदा माळी, स्वाती शिरूर, कार्याध्यक्ष वैशाली धुमाळ, मोठ्या प्रमाणात महिला कार्यकर्ते उपस्थित होते. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या वर होणाऱ्या अन्यायाविरोधात, अत्याचार विरोधात आज मुंबई येथील उरण, शिळफाटा तसेच मिरज येथील मिरज तालुक्यातील निलजी बामणी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस महिला शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन व निषेध व्यक्त करण्यात येत आहे. मुंबई येथील उरणमधील बावीस वर्षीय यशस्वी शिंदे या तरुणीवर बलात्कार होऊन तिच्या शरीराचे छिन्न विच्छिन्न तुकडे करून तिच्या तिची विटंबना करण्यात आलेले निदर्शनास आलेले आहेत. त्याचबरोबर घरातील किरकोळ वादातून मानसिक शांततेसाठी एक महिला मंदिरात आश्रयासाठी गेली असता उत्तर प्रदेशातून आलेले तीन पुजारीकडून सामूहिक बलात्कार होतं आणि ज्यावेळेस तिच्यावर अन्याय झाला हे कळल्यावर ती न्याय मागण्यासाठी जेव्हा आरडाओरडा करते त्यावेळेस तिचा गळा दाबून खून करण्यात आला. त्याचबरोबर मिरज तालुक्यातील निलजी बामणी गावातील शेतमजुरातील महिलेच्या घरात दरोडा घालून त्या महिलेवर बलात्कार करण्यात आला. हे सर्व होत असताना मा, मा, माझी बहीण लाडकीची योजनेचा डंका वाजवणाऱ्या सरकारला मात्र आमच्या महिलांच्या सुरक्षिततेबद्दल कोणतेही गांभीर्य राहिलेलं नाही. या सरकारचं महिलेवर मा पुतना मावशीचं प्रेम असल्याचं निदर्शनास येत आहे.